मालकाने खत टाकाय आणले माय मला. चल म्हणले रानामध्ये खत टाकायला, बारीक बारीक ऊस आहे म्हणले चल. गडबडी गडबडीमध्ये मी हातात अंगात घालायला शर्ट पण घेतलं नाही काय नाही, तशीच आली. हो का इथं किती आणून टाकलेत पोते आता, एक दोन तीन चार पाच, पाच पोते आणून टाकले तर अजून किती आणायचेत काय माहिती. आणि ऊस तर किती बारकायला आहे बघा हे, हो काय ऊस किती बारकायला आहे. मला म्हणले बारकायला ऊस आहे चल. आणि लय लांबवर जायचं त्या तिकडं लांबवर टाकी जायचं त्या तिकडं खत त्या तिकडं लय लांबवर त्या आंब्यापासून टाकायचं आहे. तर ह्या आंब्यापासून तर फार त्या नारळीचे झाडं दिसत का तिथून लांब त्या तिकडं लांबवर झाडं दिसत तिथवर. मला म्हणले बस आता तुम्ही आणतो खताचे पोते, वर्ग आणायला लागले. किती राहिले तर अजून लय मोठं आहे म्हणून अजून किती आहेत काय माहिती. सगळे हात कापत आहेत, मला तर चिंताच पडली, मी लयच हात कापत आहेत आता. सगळे पोते दिसायलेत. टाकले बघा सात पोते आणून टाकले, सात. आता सात पोते खत टाकायचं तेवढ्या मागाच्या तुम्हाला म्हणलेले ह्या झाडापासून त्या झाडापासून तिथवर टाकायचंय. झाले आता वडावडी त्यांची सुरू.
थांब इकडे इकडे धर, सुपर फास्ट भेट धर.
माही बोलतोय बाबा.
ऐ सरक रे बाजूला, बाजूला सरक तू. हा त्याला काय घ्यायचं एवढं? अरे ते येतो टाकायचं
गेले पॉवर फोर आहे साखर आहे का नाही?
पॉवरफुल आहे ते. हा धर, हर कुठे लागेल बघ. हा हा
एक एक टाका नाही.
हम्म. ती मोठी पण आहे ना.
चालू हिडी
हम्म
दगड केले.
हे म्हणा सुपर हे पोटॅश डीएपी युरिया.
<laughs> मला तर लय नाव येते तर.
कोण निघलं होतं ना आधी घरची? तिकडं तिकडं नाही निघायला मग.
फुंगणी लागली होती काय?
आधी वरती कोण कोण निघलं होतं?
आता काय बॅग आणत चालत काय? हं, काय दगड बी आण आणलंय रे.
पोरांनी सोडलं बघा. त्या दिवशी तुम्ही सोडलेलं त्यांनी ध्यानात धरलं का नाही बघा बरं.
ते मी नाही तो फिरतोय.
प्रीतमनी सोडलं काय? अर अवघड आहे बाबा. अरे तुला माहिती आहे का त्या दिवशी संगीत सोडला होता, त्या काकाचे दोन पोते सुटले होते तरी त्यांनी एक बी सोडलं नव्हतं. <laughs>
मला मेळत लागला माझा. होय.
आपण तेव्हा जाताना टाकतो कारखाना.
हो.
हो
तेव्हा जाणार नाही. साखर बिकर.
मी काय खत गीत टाकणार नाही काय नाही, मी नुसतं बसून राहणार, तुमच्याकडे बघणार तुम्ही कसं काम करतात म्हणून. मला सांगितलं असतं एवढा मोठाला ऊस आहे तर मी नसतं का शर्ट आणलं. एवढा मोठाल्या ऊसामध्ये कसं खत टाकणार सांगा बरं. एवढ्याला हातामध्ये कापत येत, एवढं ऊस तोडताना सध्या मी ऊसामध्ये अं, काय म्हणते तर शर्ट घालून काम करीत असते. आणि मला ह्यांनी फसवून आणलं या. म्हणजे जरा गावाकडे आल्यावर थोडी थोडी गोरी दिसायला लागली तर मला अजून ह्यांचं काळा करायचा विचार दिसतो या.
हं.
अजून ऐकू येत नाही, हूं करायला लागलेत हूं.
हे बी सोडायचं.
म्हणलं लय गो होय लय गोरी दिसायलीस म्हणून म्हणलं ना जरा काळी करावा.
हा हो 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 म्हणून पण तुम्ही सांगा, तुम्हाला विचारलं होतं बरं का मी ऊस केवढा आहे, तुम्ही मला ते बारकुला आहे म्हणे ऊस.
मग बघितलंच नाही, नाही मी तर कशाला आला असतो. हा
मी तर कशाला आलो असतो म्हणजे तुम्ही
आणि म्हणलं
मला बी
आला नसतात
निघलो.
मला बी लय वाटतं ऊसात, मोठा मोठा ऊस लय हाता कापत
का म्हणून? मग तुमच्या कधी हात कापत तुम्ही शर्ट घातलाय?
हो. ते शर्ट घातलं मग काय तोंड कापत
किती वाटे आणल्या तर? एक का दोन का तीन वाटे आणल्या तर?
तोंड कापत
वाटे किती आणल्या तर?
होते का होत्या दोन तर आणल्या तो, एक आहे तीच आहे, दोन पिशवी आणल्या.
हा हा
आता फिरतम काय करतो काय
यायचं टाइम जातो खत टाकाय काहीच वाटत नाही.
फिरतम फिरतम काय करतो, टाकतो का काय करतो काय नाही
खत टाकाय काहीच वाटत नाही. टाकतोय
संगीत
ते बी नव्हेच बघायला.
गोट गळका आहे का?
लयच पांढरा शिपट खाताय ना मला खेळ.
आंघोळीच्या आधीच होती
साखरेवाणी दिसायला, साखरेवाणी होय, साखरेवाणी दिसायला लागलाय.
ते पोट साखर म्हणलं साखर करून टाकायचं.
चला म्हणलं आता बाप्पानं लय दिवसातून काम सांगितलंय, म्हणलं आपले जुने मालक आहे तर पळाट्या
हा हा
ते सगळं टाकायचंय काका.
उपटायला येत होतं नाही ते आपला ऊस
हा
होय काका,
पाण्याखाली रान नव्हतं तेव्हा येत नव्हतं का पळाट्या उपटायला?
हो ना हो ना हो ना
एकटाच पाच सात एकर पळाट्या उपटायचं रोज आपलं सुरूच
जर नीट जर टाका, हे सगळं टाकायचं.
हो ना हो ना.
सगळं नाही अर्ध टाक. चला म्हणलं जुन्या मालकाचं काम लय दिवसानं आलंय, गेल्याशी मार्ग नाही.
आणि मला बी आणलंय, मला बी आणलंय फसवून.
हा अरे बाबा तू फसू नाही, फसू नको, तू टाकू नको.
मी कोण जर मी कोण जर असं कर
मी टाकणारच नाही, तुम्ही टाक म्हणला तर टाकणार नाही. रिकामी बी तुमच्या मागे हिंडा बी परवडत नाही मला. रिकामा तुमच्या मागे परवडत बी नाही हिंडाय बी.
ते काय सिमेंट आणले का? सिमेंट सिमेंट हुन्नीला हुन्नी लागू नाही म्हणून काय काय तिची हुन्नी लागते हो आता.
चप्पल काढू का? होय चप्पल काढू.
चप्पल का मग काढायला काय पाहिजे, नांगराचं रान आहे माहिती. चप्पल काढ नको राहते.
पाहिजे ना काय खत नसते तर आग उठायची.
काय कशाला फाडायला ते?
कारखान्यानं ताकद राहील ना, धुडकं सुद्धा फाटा ना.
<laughs> मग साडीत निबर असली तर <laughs> कशाला फाडायला ते?
हा ते वटी बनवायची
ओटी बनवायची होय.
अर्ध केले ना बरोबर.
आता कसं राहिलं इतकं राहिलंय बघा.
किती सर आहेत ना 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 खरं सांगा
तेव्हा काय इतकं राहिले
सर सर मोजून या बरं, म्हणजे आम्हाला मिळणार आपलं गणितच असतंय माहिती आहे का.
कशी बनवायला तर पिशवी सांगा
हे काय बनवलंय
कशी बनवायला?
हे आपले काय शेतकरी माणसाचं इकडून एक दगड घालायचा,
हा
एक ते दोन
कुठे गेला पदर, इकडून एक दगड घालायचा आणि हे असं इकडून तिकडून हे असं एक येडा मारायचा,
हम्म हम्म
अहो हे लय बेकार
या बा टाकायची गाठ.
असं पाणी होतं का गिरे, लयच पाणी होणार.
इथं काय तिला इडी आहे या झालं.
ते तीन खत आहे का एरिया दुसरं पोट ते गुलाबी खत
या हे अजून एक दगड घालायचा असा इकून त्याचा बघला, या तिकून एक गाठ आणायची, या
ते कोणतं आहे?
झाली वटी तयार.
झाली होती तयार.
परसुकड खत भेटते म्हणा.
हा
कोणतं परसू
भेटते म्हणा कोर्स टाकतो इकडे टाकते इकडे
<laughs>
नाही बंद केलं ना, बंद केलं ना वाटतं हुन्नीसाठी
हुंगणीसाठी म्हणा. काय हा, हुंगणीसाठी
बंद केलं की त्यांनी टाकलं होतं तुका चालू आहे. हा ते ह्याच्यावर टाकलं होतं फाट्यावर. लांब झाली का म्हणे?
काय माहिती बघा आता, मला तर नाही टाकायची, त्याच्यामुळे तुम्हीच बघा लांब झाले का आखूड झाले.
अठरा साऱ्याला पुरलं पाहिजे पाहुणे हे मालवीला घाणा.
अठरा सर आहे ना, अठरा सर हे पुरतो.
हो
फिरतम टाकू लागणार आहे.
हा हो
हा तू वटी सगळी ती वटी बघ तुला लांब आहेस तू जरा
हो हा हा बरोबर.
बघ आहे ती रेडीमेड.
घरी बिलेज बनवलं
फिरतम बघ बरं हिला काय टाकून.
कसं टाकायचं? आता काय खात एक हात एक
आता कशी टाकायची म्हणलं काय सांगू तुला. अरे अजून एक दोन किलो होती तरी मी होती.
इथं आहे का कुठे आहे?
हा
तिकडे बघा पलीकडे, ती संगीतच्या पुढं.
हीच बरी
हे त्यांच्या माग आहे, त्यांच्या माग आहे इकडं.
नाही हीच बरी पोत नवं आहे
ते घे रे घे.
ते एरियाचं नको.
बरोबर
हो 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 तीच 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 त्यांनी झाकून ठेवलं होतं तिकडं.
ऐक
हे कोणाला करायला
ती मला आता तू काय टाकीत नाही म्हणतीस.
नाही ना, शे हे केलेलं आहे.
आता नाही नाही औषध नाही ना, होय ना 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 नाहीला औषध आहे का
हाय ना औषध, पण शर्ट आणला असतं मला म्हणलं असतं तर मी आणलं असतं ना, टाकलं असतं की.
बरोबर आहे.
काहीतरी होईन म्हणल्यावर एक वेगळी बाजू. आता नाहीला औषधच नाही.
ते टाका बरं जा, काय घेऊन देणार मला. आधी सांगावं लागतंय म्हणे उच उच ऊस आहे म्हणून, तरी विचारलं होतं मी तुम्हाला बरं का मालक.
आता मी तरी कशाला बघू म्हणलं तिकडे ते तिकडे आपण बाजरी एकदा काढली नाही का पाच एकर, म्हणलं
हां हो
ती गाडा बारीक आहे.
तिथं आहे काय की बारका ऊस.
तुम्ही आणलं इकडं.
आपण दोघा नवरा बायकोने एकदा पाच एकर काढलेले
ओके आहे की ध्यानात.
ना ना ते काढून पुन्हा कडून काढलो.
हम्म
ना ना म्हणजे काय जनावर आहे बाबा हे. लय खालून सहा माणसं झटत होते ना, आम्ही दोघंच नवरा बायको वरून त्यांच्या बरोबर काढली होती ना बाजरी.
हम्म. तुम्ही एकल्यानेच काढली होती.
हो तिघ जण येतात.
उली उली घेवा का चलतानीच माणसाने हेडगळ्यात जा जावा का.
ओली ओलीचं काय नाही पुरलं पाहिजे.
त्यांनी सांगितलं उली उली टाका म्हणून, उली उली टाका सांगितलं संगीत त्यांनी.
हा बस बस आहे बस आहे पोरा तुझी होती मोठी बरं का.
संगीत
संगीत उली उली टाकायला सांगितलं त्यांनी.
उडाला नाही पाहिजे, लय जास्त होतं.
नाही नाही बरोबर आहे.
हा त्याच्यामुळे उगं बोकंडी घेऊन चल नको वजन, दोन मोठी काढ.
नाही नाही
तर त्याने घेतलं बघ बरोबर, त्याने घेतलं
तेवढं बात
तेवढं त्याचं बरोबर आहे.
बरोबर.
त्याचं बरोबर आहे, कमी जास्त टाकायचं ना.
तू काय कर कडीच्या धर ती कडीची आणि पलीकडे दोन तीन काकऱ्या निघाल्या त्याच
इकडं बघ की
बरोबर. चल येईल.
कोणत्या तुझी मध्ये जर कसं बाहेर
धरा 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 पट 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 थोडा टाक.
एवढं लय एवढं दाटलंय टाकी जाऊ नको, पातळ म्हणले ते.
एक तास पाणी पुरते का ना
नाही हो.
धरतीच येत ते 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 टाक
टाकायचं हा
सेंटर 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 मध्य भागात सर.
हो टाक
एवढी
हो टाक. आता बाई नवीन असले म्हणून करायलास तू तर टाक.
लांब फेकायची मोठ पाच पाच. हा बस चल पुढे.
एकदा टाकायचं, एकदा टाकायची ते अर्ध्यात नाही, पुढच्या कडीला त्या ह्याच्या पुस्तक जायचं, ते टाकलेली तिथवर कसे सणा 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 चालायचं तसं.
एकदा टाकायची लांब निघाले दोन तीन डांगा टाकायचे लगेच टाकायचं. पर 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 चालायचं.
लांब झाली कर मला निसटून पडू नाही. हो का मग
लयच लांब झाली.
जास्त झालं पाहुणे.
नाही होत.
लय मोठं टाकू नका त्यांना, डबल खत लावायला होता ना तुम्ही. ओली ओली टाका म्हणते तुम्हाला का हे व्हायला लागले?
आपल्याला आणखी दोन डोस करायचे आहेत.
बस का
आणखी दोनदा द्यायचे हे फोडतानी नाही तर मे मध्ये.
जमलं का नाही आता तुम्हाला राखण.
हा नाही लांब पर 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 पर
त्याला सांगा, प्रीतमला सांगा. तोंडाला बांधा देऊ का कार्प? माग फिरत थोडं.
दिव्या.
अय माग फिरत थोडं बघू द्या की इकडं. नऊ महिने झालं का नाही मा बाईला का नाव उठवतं. नऊ महिने झाल्यावर कसं वडली दुखत या तसं होतंय बघ, कसं होतंय. येतंय का चलत?
नऊ महिने नाही इथं काम करून दररोज एक कोंबड्या घेतलं की एवढं पोट होतं.
चला येतंय. हा चला चला.
कोंबड्या खायचं
कोंबडं खायचं खरं घ्यावं हजारे गावरून कोंबडं ह्यांना खाऊ द्या लेकराला. छटाक बरोबर पडणार नाही ते गावरून. अगो मा हे ऊस आहे का काय आहे मालक? तुम्ही जाताना भराभरा खत टाकीत मी राहीन तर मला वाटत भेव.
म्हणायला लागतं. ते ट्रॅक्टर मग खाणं का नको
नाही का तिथं मग सरी आहे बरं का. मी एक सरी टाकून येतो आहे म्हणे.
हा
ती सरी टाकून येतो ह्या इथवर
तिकडे या कडेला
अरे बाबा मी राहीन इकडं, तुम्ही कुठे चाललात मालक?
ह्या इथवर आहे तो
आणि मग मी अहो हे ऊस आहे का काय आहे?
बाबा डबल रिवर्सला इकडे.
रिवर्सले तिथं वापस का म्हणून टेकलं?
बाबा लय रिवर्सला.
इथं आहे थोडं अर्ध.
सगळ्यांसंग जायचंय.
हा सगळ्यांकडून जायचं.
ह्याच्यात तर खत टाकलेलं आहे की
हे काय तुम्ही
ना
शेतून घ्यायचं का? लेच मोठा ऊस आला ना इकडे लावण्यामध्ये.
लवणच भारी, लवणच भारी आहे.
हा काय करायचं? खत टाकायचं आणि तळ्यात पवाय जायचं. कसलं तळ आहे?
तळ्या तिथून पवत मी कडेला निघतो तिकडल्या कडेला.
तिकडल्या कडीला निघतोस. जाळे टाकलेले आहेत बाबू, जाळ्यात अडकून बसलास ना मासा मासा सध्या पडायचा नाही तेवढा.
जाळ्यातले मासे काढतो मी.
हा आव
जाळ जाळे आता कसं नसतं आपण खडक असते ना माझा खर खर
बसले तिकडे या बाहेर तुम्ही उसातून दिसना बी गेलात. या बाहेर हा गेलेला सरीतून वापस. हा चालूच आहे
चालू कर ना थोडं
दिव्या
दिव्या चालू कर ना.
नगा तिथंच काढायचं काय?
बाहेर येऊस तर कर ना पुन्हा स्टॉप कर. आधी थोडं थोडं दिव्या दिव्या कर ना.
लगेच तू इकडे.
अहो, काय बघायला
खडबा बघायलो रे. हे घरचं आहे गुड कांचा सगळं भरून
काम झालं का तुमचं? रस्त्यावर येऊन उभा राहिलात मला का म्हणालात की रस्त्यावर उभा राहिलात?
आहे. हात पाय धुवायचे नाहीत का?
हातपाय धुयचेत का इकडं तळ्यात काय?
मग कुठं धुवा?
अहो लय ख ख- खडा आहे तिकडं, ख ख ख ख खडा.
आता ते पवा येणार खडा खडा काय नाही.
मला नाही पावता येत.
मी आहे ना असं ठरतो असं फेकतो
<laughs> झिपरेला धरा लागेल मग. झिपरे आहेत नाही उली उली.
उचलायची ना अवघड.
<laughs> हं, तळ्याचं पाणी तवा आलता तवा आपण इथूर होतं ते तिथूर. आता बघा कितकुच झालंय.
हा आपण लागण केली तेव्हा कशी त्या ह्याच्यामध्ये त्या पाऊस चालू झाला कशी वीज चमकली की
हम्म <laughs>
लागण आपली चालू होता, कसला पाऊस होता बाबा, मुसांडात आला होता तू भडभडा
हं. हा धुवा हात, हात धुवा.
राहत होत. हा आहे शेवाळ असलं तर निसटून पडून
हा मग मागच बसावून इकडं काय गरज आहे का पुढे जायची?
जाऊ हेच बसतो. हा
धुवा हात.
मासा मी येईन का एखादा?
येऊ दे ना धरून, आपण फ्राय करून खाऊ दोघं जण नवरा बायको.
खरं का
मग झालं का हात पाय तोंड धुवून?
झालं ना,
चला.
चला चला
कारप आणलं होतं म्हणून तरी बरं झालं, तेवढं तोंड हे पुसायला झालं, तोंडाला बांधाय झालं.
हा ना धरतो.
म्या नाव टाकलं का ते खातपीत काय?
हम्म
म्या बघा खत टाकलं असं तर मी आता कुठंतरी चांगली दिसायले नाही तर अजून तशी दिसली असते. बघा ह्यांच्या तोंडाला किती कापले पहिल्या सुरला. म्हणलं कारप तरी घ्या म्हणलं बांधायला निदान.
हम्म जरा ऊस मोठा आलाय रे, लय मोठा ऊस आला ना.
कशी बघायले भान पाडायला लागलेत. हा लयच मोठा ऊस आलाय ना, लयच मोठा मोठा ऊस आलाय.
मला वाटलं बाहेर काय काय की म्हणून आलो खत टाकाय का डोसक्याच्या पुढे गेला ऊस.
<laughs>